कामगार संघटना.
टॉप मेन मेन बाहेर आहे.
काका.
डीएसपी दिसा ना आमचा ए.
ए, आमचा डीएसके.
मेन कार्यकर्ता आहे आमचा मेन, सगळं पडदे आणि वाणी.
ऋषी भाऊ कुठे आहे?
ऋषभाऊ जेवाय गेला.
आपण काय केलंय?
बॅनर बनवायचं.
उद्याची तयारी. केला बाय DSK. So hi guys, welcome back to my channel. बहनों, बता दो आज क्या है? कुठे आहे बहन? आज आमच्या इथं दिवाळी फराळाचा कार्यक्रम ठेवला आहे पप्पांनी. So let's see how outside looks like. आणि आमची मंडळी इथं फक्त गप्पा मारायला आल्यात. काय काय खाल्लं? आयटम्सची नावं सांगा आणि काय काय खाल्लं. हा हा, लय लय जोरात आवाज. डोसा, सांबर, चटणी चटणी. हे आई आणि आईची गँग. हाय करा. हाय वहिनी. मम्मी. ये. हे उपवासासाठी आहे. हे ठेव. कसला? Are you jealous? Yes.
आमची शंकरपाळी टेस्ट करून बघा, एक नंबर शंकरपाळी तुम्हाला. कॅटरिंग वाले ब्लॅक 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 तुम्ही.
तू पण ब्लॅक आहे. होय.
राजवर्धन कॅटरिंग. आमची शंकरपाळी.
तू काय देतोय?
चला पुढे.
इडलीवाला.
चला पुढे. विचार घे काय.
कॅटरिंग.
आपल्या कॅटरिंगची व्यवस्था सगळ्यात चांगली आहे आणि आपला सगळ्यात चांगला हा हे मॅनेजर आहे अंश पाटील, राज पाटील, हा
मॅनेजर
ऋषी.
ऋषीभाऊ, हा आपला दर्शन पाटील, हा आपला सिद्धार्थ पाटील. छान आहेत आणि हे भविष्यात दुबईपर्यंत हॉटेल टाकणार आहेत. त्यांचे स्वप्न आहेत अमेरिकेत दुबईला यांचे हॉटेल असणार आहेत आणि हे त्यांना मदतीला असणार आहेत. हे रात्रभर इथं बसून हे सगळे व्यवस्था करतात, सगळ्यांना पंचपक्वान्न देणारे ही माणसं, यांच्यामुळं खऱ्या अर्थानं हा दिवाळी फराळाचा कार्यक्रम चांगला होतो.
यांची गरज लागल्यावर मला DM करा.
आपलं काय?
RK भैया केटर्स.
ही त्यांची मॅनेजर.
नाही, पैसे माझ्याकडे.
नक्की आमचे मॅनेजर किती आहेत मला ते सांगा. तुमची ऑर्डर मी घेतो फोनवर, तुम्ही फक्त जावा.
DM ह्याला करा, पे तिला करा, काम ही करणार आहेत. इथं कोण आहे? एवढं प्रेम काय बोला तुम्ही? हम्म? काका आमच्या ब्लॉग मध्ये बोला चल. बेस्ट फ्रेंड्स आहेत हे दोघं, त्या दोघांचा तोड कोण तोडू नाही शकत.
जिगरी. आजचं काहीतरी सांग. ब्लॉग आहे, ब्लॉग आहे.
व्हिडिओ आहे, व्हिडिओ काहीतरी बोला.
सांगा आज बद्दल काहीतरी.
छान होती.
उडीद वडा तर खूपच छान होता. त्यातला बटाटा तर इतका छान होता.
सेम काका आहेत.
सेम मग वाईब मॅच होती का?
सांबार बी खूप छान होता.
उत्तप्पा पण नव्हता भारी. ते काय ते स्पंज डोसा, त्याने फक्त अमूल बटर जास्त टाकलं.
स्पंज डोसा हा.
Thank you.
Okay.
अजून पुन्हा पकडायचं त्यांना दोघांना.
दाजी.
दाजी ब्लॉग मध्ये काहीतरी बोला.
काय बोल, हॅपी दिवाळी.
बोल काय.
अजून सांगा काहीतरी.
हॅपी दिवाळी.
अतिशय सुंदर असा कार्यक्रम आयोजला आहे.
ब्राह्मण
तर भरपूर व्यक्ती आले तिथं.
काय काय
हे अध्यक्ष आहेत, हे कार्यकर्ते आहेत, हे उपाध्यक्ष आहेत आणि हे काय म्हणतात खजिनदार.
आणि हे आमचा आधारस्तंभ आहे.
हे आमचे आधारस्तंभ आहेत, ते आमचे Trophies.
Support system.
Uncle हाय.
हाय.
काकांना ठसका लागला.
हे काय इकडं?
So now everything is over. Let's see खाली काय करतात ते लोक. हाय. कोणाला नाही दाखवते. हाय गाय, सब खत्म, मजदूरी खत्म. That's it for today. Thanks for watching. Bye.